नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण विद्यार्थी मित्रांना स्पर्धा परीक्षाबाबत मार्गदर्शन करतच असतो. सोबतच आपण शेतकरी बांधवांनासुद्धा त्यांच्या सातबारासंबंधी किंवा त्यांच्या ज्या काही शेतीसंबंधी विविध अडचणी आहेत तर त्या अडचणींवर देखील व्हिडिओ टाकत असतो. आणि आजचा ही ठिकाणी महिला ज्या आहेत, ज्या अद्यापही सहहिस्सेदार म्हणून सातबाऱ्यावर लागलेल्या नाहीत, तर त्या महिला भगिनींसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओचं नाव आहे लक्ष्मी मुक्ती योजना. ही योजना विशेषतः महाराष्ट्र राज्यामध्ये महिला भगिनींसाठी लागू करण्यात आलेली आहे. ही योजना नेमकी काय आहे, कशा पद्धतीने त्या ठिकाणी ही प्रक्रिया राबवण्यात येते आणि सातबाऱ्यावर जर एखाद्या महिलेचं नाव लावायचं असेल तर कशा पद्धतीने कागदपत्रांची पूर्तता करणं गरजेचं आहे, याबाबत मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपला हा व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर भारत हा कृषीप्रधान देश आहे. त्याचबरोबर आपलं महाराष्ट्रसुद्धा त्या ठिकाणी शेतीवर आधारित मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागामध्ये शेतीवर आधारित भरपूर कुटुंब त्या ठिकाणी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब काय आहे तर लक्ष्मी जी आहे, आपल्या शेतकरी बांधवाच्या घरातली जी लक्ष्मी असते तर ती त्यांची पत्नी असते आणि ह्या लक्ष्मीच्या नावावर सुद्धा त्या ठिकाणी सातबारा असणं आवश्यक आहे, जेणेकरून महिला सक्षमीकरण असेल किंवा शेतकरी कुटुंबातील महिलासुद्धा त्या ठिकाणी सक्षम झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने 15 सप्टेंबर 1992 रोजी ही लक्ष्मी मुक्ती योजना महाराष्ट्रामध्ये लागू केलेली होती. मित्रांनो, अशा भरपूर योजना असतात ज्या आपल्याला माहिती नसतात. आता बऱ्याचशा शेतकरी बांधवांना किंवा बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना ही योजना कदाचित ह्या व्हिडिओच्या माध्यमातूनच माहीत होणार आहे. त्यामुळे ज्या काही विविध योजना आपल्या ग्रामीण भागापर्यंत पोचत नाही तर त्या योजनांची माहिती घेणं म्हणजे सतर्क राहणं किंवा त्याबाबत ज्ञान मिळवणं हे सुद्धा शेतकरी बांधवाचं किंवा विद्यार्थी मित्रांचं महत्त्वाचं काम आहे, जेणेकरून आपण कोणत्याही योजनेपासून त्या ठिकाणी वंचित राहणार नाही. आणि आपलं हे यूट्यूब चॅनल तेच काम मुळात करतं मित्रांनो, की विद्यार्थी बांधव असतील किंवा शेतकरी बांधव असतील तर यांच्यासाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनासोबतच सातबारा आणि शेतीसंबंधी मार्गदर्शन आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी करत असतो.
मग ही मित्रांनो लक्ष्मी मुक्ती योजना काय आहे, तर 15 सप्टेंबर 1992 रोजी एक GR त्या ठिकाणी निघालेला होता. जे शेतकरी किंवा शेतकरी कुटुंबातील ज्या शेतकऱ्याची जी पत्नी आहे जर तिला सातबाऱ्यावर सहहिस्सेदार म्हणून शेतकऱ्याची जर लावण्याची इच्छा असेल तर अतिशय साध्या सोप्या पद्धतीनुसार ते लावता येतं. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे याच्यासाठी एक अर्ज करावा लागत असतो. तलाठ्याला जरी तुम्ही अर्ज केला तरी हरकत नाही किंवा तहसीलदार जे तालुक्याचे असतात त्यांना त्यांच्या नावे जरी अर्ज केला तरी हरकत नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अर्ज लागत असतो. त्यानंतर लागतो तुमचा सातबारा. सातबाऱ्यावर शेतकऱ्याचं नाव असणं गरजेचं आहे खातेदार म्हणून. त्यानंतर मित्रांनो सातबाऱ्यावर शेतकऱ्याचं नाव सातबारा लागत असतो. त्यानंतर तुमचं विवाह प्रमाणपत्र लागत असतं किंवा एक ॲफिडेविट लागत असतं किंवा मी या या नावाचा शेतकरी, माझा गट नंबर असा असा आहे, क्षेत्र एवढं एवढं आहे आणि त्या ठिकाणी माझी पत्नी नामे असं या पद्धतीने आणि मी माझ्या गट नंबरमधील अर्धा हिस्सा हा सहहिस्सेदार म्हणून माझ्या पत्नीच्या नावे करण्यास इच्छुक आहे आणि याबाबत माझं काहीही वादविवाद नाही किंवा काही दुमत वगैरे नाही, अशा पद्धतीचं एक स्वयंघोषणापत्र आणि सारखाच अर्जसुद्धा, याच मजकुराचा अर्जसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी लिहिणं गरजेचं आहे. मग मित्रांनो हे झालं अर्ज. त्यानंतर तुमचं एक विवाह प्रमाणपत्रसुद्धा त्याला जोडणं गरजेचं आहे. विवाह प्रमाणपत्र नसलं तरी चालतं, ॲफिडेविटमध्ये सुद्धा ते तुम्ही नमूद करू शकता. त्याच्यानंतर तुमच्या दोघांचे रहिवासी प्रमाणपत्र किंवा रहिवासी पुरावे, आधार कार्ड जरी जोडलं तरी काही हरकत नाही. मग हा पूर्ण बंच त्या ठिकाणी तुम्ही तलाठ्यांकडे जर दिला किंवा तहसीलदारांकडे जरी दिला तर तहसीलदार हे तलाठी यांच्याकडे याबाबत कारवाईसाठी पाठवत असतात. आणि त्या ठिकाणी मग मित्रांनो तलाठी हे संबंधितांना नोटीस काढून त्यांचे जाबजबाब घेतात. शेतकरी जर तयार असतील, इच्छुक असतील किंवा त्यांच्या पत्नीच्या नावे सहहिस्सेदार म्हणून किंवा अर्धा हिस्सा शेतजमिनीचा करायला मी तयार आहे असा जबाब झाल्यानंतर त्या ठिकाणी मग त्या अर्जाच्या अनुषंगाने तलाठी त्या ठिकाणी डायरेक्ट फेरफार घेतात आणि फेरफार घेतल्यानंतर मग 15 दिवसानंतर मंजुरी जी आहे तर ते मंडळ अधिकारी देतात. म्हणजे एवढी सोपी पद्धत आहे मित्रांनो. जे शेतकरी बांधव त्या ठिकाणी विचारात असतील की त्या ठिकाणी माझी पत्नीसुद्धा सहहिस्सेदार म्हणून सातबाऱ्यावर असली पाहिजे, बऱ्याचशा लोकांना या योजनेबाबत माहिती नसते. मग बरेचसे लोक कोणी वकिलाकडे जातं किंवा कोणी इतर लोकांकडे सल्ला घ्यायला जातं. मग कोणी म्हणतं की बक्षीसपत्र करून द्या, कोणी म्हणतं की खरेदी देऊन टाका, कोणी म्हणतं की त्या ठिकाणी वाटणी करा. म्हणजे अशा बऱ्याचशा पद्धती त्यांना सांगण्यात येतात. परंतु महिला भगिनींसाठी सुद्धा अतिशय चांगली उपयुक्त अशी ही योजना आहे. ज्या शेतकरी बांधवांची इच्छा असेल त्यांनी आणि काही महिला भगिनींना जर वाटत असेल, बऱ्याच वेळेला काय प्रॉब्लेम होतो मित्रांनो की ग्रामीण भागामध्ये एखादा व्यक्ती जो असतो तर तो दारुडा असतो, दारू पिण्याची सवय असते आणि बऱ्याच वेळा आपण ऐकलेलं असतं की अशा अशा व्यक्तीने दारूमध्येच त्या ठिकाणी खरेदी खतावर सह्या करून टाकल्या आणि जमीन विकून टाकली, अशा पद्धतीचे प्रकार पण होतात. बऱ्याच वेळेला <clears throat> शेतकरी किंवा इतर व्यक्तींच्या अज्ञानाचा फायदा घेऊन त्या ठिकाणी खरेदी घेतली जाते. मग शेतकरी कुटुंबातील महिला बऱ्याचशा ठिकाणी अतिशय हुशार असतात, तर अशा महिलांनी सुद्धा सतर्कता बाळगून त्या ठिकाणी असं जर कोणी असेल, असा जर प्रकार होत असेल तर त्या ठिकाणी पुढाकार घेऊन महिलांनी आपल्या सक्षमीकरणासाठी हा या लक्ष्मी मुक्ती योजनेचा फायदा घेतला पाहिजे. तुम्ही तलाठ्याकडे, तहसीलदारांकडे अर्ज करा आणि जो 7/12 आहे तर तो 7/12 सुद्धा तुमच्या नावाने सहहिस्सेदार म्हणून करून घ्या. म्हणजे मित्रांनो, हे प्रिकॉशन आहे, म्हणजे काळजी आहे. भविष्यामध्ये जर कोणी फसगत केली, कोणी बनावट डॉक्युमेंट बनवले किंवा एखाद्या व्यक्तीच्या अज्ञानाचा किंवा व्यसनाचा फायदा घेऊन जर अशा पद्धतीची कारवाई कोणी करत असेल तर त्या ठिकाणी सहहिस्सेदार म्हणून जर पत्नी त्या ठिकाणी असेल तर तिचीसुद्धा संमती घेणं खरेदीसाठी, विक्रीसाठी आवश्यक असणार आहे. त्यामुळे महिला भगिनींनी त्या ठिकाणी सक्षम व्हायचं आहे आणि लक्ष्मी मुक्ती योजनेमध्ये त्या ठिकाणी त्यांनी सहहिस्सेदार म्हणून आपलं नाव लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने या लक्ष्मी मुक्ती योजनेचा फायदा होणार आहे. लक्ष्मी मुक्ती योजनेचा जो सहहिस्सेदार म्हणून त्या ठिकाणी जर तुम्ही लागला तर त्या ठिकाणी महिलांचे जे काही इतर उपक्रम असतात, बऱ्याच बचत गटांना त्या ठिकाणी कर्ज योजना असतात, बऱ्याच वेळेला <clears throat> शेतीपूरक व्यवसाय करण्यासाठी सुद्धा महिलांना सुलभ त्या ठिकाणी कर्ज मिळण्याची प्रक्रिया असते बँकांमध्ये किंवा इतर ठिकाणी, तर असा फायदासुद्धा महिलांना घेता येऊ शकतो. त्यामुळे सहहिस्सेदार म्हणून आपलं नाव त्या ठिकाणी नक्की लावा. जर काही तुमचे प्रश्न असतील किंवा जर काही तुम्हाला विचारायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा, मी 100% तुमच्या प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी देणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.